2025 हे वर्ष महाराष्ट्रासाठी अत्यंत वादळी ठरले. मग ते क्षेत्र गुन्हेगारीचं असो, आरक्षणाचे रणमैदान असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र असो, कला आणि क्रीडा क्षेत्रातील घडलेल्या घडामोडी आणि महाराष्ट्रासह देशभरातील घडलेल्या काही ठळक घडामोडींचा विशेष आढावा आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेगवान मराठीवर आपले. 2025मध्ये गुन्हेगारीच्या काही अशा घटना घडल्या ज्यांनी माणुसकीला काळीमा फासला. बीडमधील संतोष देशमुख प्रकरण आणि पुणे जिल्ह्यातील हगवणे प्रकरणाने कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नागपुरातील जातीय हिंसाचार तर ठाणे आणि सोलापूरमध्ये उघडकीस आलेलं अंमली पदार्थाचं मोठं रॅकेट प्रशासनासाठी मोठी डोकेदुखी ठरलं. साताऱ्यातील संपदा मुंडे आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणानेही जनमानस सुन्न झाले. याच काळात 2014मधील एका गाजलेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाचा निकाल आला. सर्वोच्च न्यायालयाने पुराव्याअभावी चंद्रभान सानपची फाशीची शिक्षा रद्द करत त्याची सुटका केली, ज्याची राज्यभर चर्चा झाली. राजकारणात यंदा आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी राहिला. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके, छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झाला. या आंदोलनामुळे राजकीय पक्षांना आपली रणनीती बदलावी लागली. राजकीय वर्तुळात दोन मोठ्या राजीनाम्यांनी खळबळ उडवून दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवल्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तसेच माणिकराव कोकाटे यांनाही एका प्रकरणावरून मंत्रिपदावरून पायउतार व्हावे लागले. सरकारमधील हे दोन मोठे राजीनामे 2025ची मोठी राजकीय बातमी ठरले. 2025मध्ये तंत्रज्ञानाचा वापर गुन्हेगारीसाठी होताना दिसला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अर्थात AIचा वापर करून लिपसिंक केलेले व्हिडिओ आणि आवाजाद्वारे फसवणूक करण्याचे प्रमाण वाढले. तंत्रज्ञान प्रगत होत असताना सायबर सुरक्षा हा मोठा चिंतेचा विषय बनला आहे. यावर्षी पावसानेही राज्याला चांगलेच झोडपले. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे सामान्य जनतेसह शेतकऱ्याचे जीवनमान विस्कळीत झाले. यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील झाली आणि शेतकऱ्यांचे नुकसान देखील खूप मोठ्या प्रमाणात झाले. क्रीडा विश्वासाठी 2025 हे वर्ष संपूर्ण सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. दुबईमध्ये झालेली ICC champions trophy, लंडनमध्ये झालेली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आणि महिला एकदिवसीय वर्ल्ड कप जिंकून भारताने क्रीडा क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावर आपला तिरंगा फडकवला. मात्र सिनेसृष्टीसाठी एक दुःखद बातमी आली. शोलेमधील अजरामर पात्र वीरू साकारणारे धर्मेंद्र देओल यांचे 89व्या वर्षी निधन झाले. त्यांच्या जाण्याने सिने क्षेत्रातील एका महान युगाचा अंत झाला. अशा प्रकारे 2025 हे वर्षे अनेक चढउतारांचे, संघर्षाचे आणि विजयाचे साक्षीदार ठरले. आता आपण पाऊल ठेवत आहोत 2026मध्ये. हे नवीन वर्ष सर्वांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी घेऊन येवो, हीच सदिच्छा. पाहत रहा वेगवान मराठी.